पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पूजा गौरव जाधव, राहणार आगलावेवाडी, जिल्हा सातारा, पिंपोडे बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नियमितपणे तपासणीसाठी गेल्या होत्या. उपचारादरम्यान डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे त्यांना गंभीर परिस्थितीला सामोरे जावे लागले आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांचे निधन झाले. या घटनेनंतर मृत्यूवर संशय घेऊन संबंधित तक्रार दाखल केली गेली. मात्र पोलीस तपासाची प्रगती अद्याप होत नसल्याने आरोपी डॉक्टर व कर्मचारी मोकाट फिरत आहेत. संबंधित पोलीस ठाणे तपासात विलंब करत असून तक्रारदारांचे कुटुंबीय यासाठी न्याय मागत आहेत. यासंदर्भात डॉक्टर व कर्मचारी यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी तक्रारदार करत आहेत. तसेच पोलीस व डॉक्टरांवर पंधरा दिवसाच्या आत कठोर कारवाई न केल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
माझं नाव गौरव अशोक जाधव, मुक्काम आगलावाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा.
काय प्रकार काय?
प्रकार, मी माझ्या मिसेसला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली होती पिंपोडे येथे. त्यांच्याकडे मा बाहेर कोणाचं ॲडमिट नाही, फक्त रुटीन चेकअपसाठी तपासणीसाठी पाठवली होती. पाठवली असता डॉक्टरांनी सांगितलं की ॲडमिट करून आजच घ्यावं लागेल. आणि ॲडमिट केल्यानंतर आज डिलिव्हरी वॉर्डमध्ये डिलिव्हरीसाठी नेले असता तिथून पुढे त्यांच्या काय चुकीने उपचार केला, काय केलं, डायरेक्ट माझ्या तिचे डेड बॉडीच भेटली. तिथून सातारला सिव्हिलला जात असतानाच त्यांनी वाटेतच मान टाकली.
आता मागणी काय केली तुम्ही मुलीला?
हां, मागणी काय, डॉक्टरांना खुनाचा आरोप करावा आणि त्यांना दोषी करून त्यांना शिक्षा मिळावी, हीच मागणी आहे माझी.
मी सातारा जिल्हा वंचित बहुजन आघाडीचा कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट दयानंद माने. आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन असं आहे की पूजा गौरव जाधव ही गरोदर महिला पिंपोडे बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेलेली असताना उपचारासाठी नेहमीच्या उपचारासाठी गेलेली असताना तिथे डॉक्टरांनी तिच्यावर अचानकपणे तिला ॲडमिट करून घेतलं आणि तिला डिलिव्हरीसाठी तिला ह्याच्या ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. तिथे तिच्यावर जे उपचार झाले त्या उपचारामुळे तिचा मृत्यू झालेला आहे. तर त्या डॉक्टरांच्या विरुद्ध अनेक तक्रारी तिथल्या नागरिकांच्या आहेत, तरी पण त्या डॉक्टरांना तिथं शासनाने कामावर ठेवलेलं आहे आणि त्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच हा मृत्यू झालेला आहे. तिच्या पोटातील बाळाचा मृत्यू झालेला आहे. तर ह्या दो त्या खुनाप्रकरणी तिच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि डॉक्टरांच्यावर कारवाई व्हावी, म्हणजे त्यांच्यावर कठोर गुन्हा दाखल व्हावा. तर ह्या मागणीसाठी आम्ही निवेदन दिलं आहे. जर ही मागणी जर आमची मान्य झाली नाही पंधरा दिवसामध्ये तर आम्ही कलेक्टर ऑफिससमोर उग्र निवेदन उग्र आंदोलन करू आणि आमची न्याय तडीला नेऊ.
जय भीम, जय शिवराय. मी अजित कांबळे, वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष. माझ्याबरोबर आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे सातारा जिल्हा महिला अध्यक्ष सुनंदाताई मोरे, तसेच सातारा शहर अध्यक्ष मिलिंद भाऊ कांबळे, जावली तालुका अध्यक्ष प्रताप सपकाळ, तसेच सातारा जिल्हा सा कायदेशीर सल्लागार मानेसर इथं उपस्थित आहोत. येथे जमण्याचा विषय असा की पिंपोडे तालुका कोरेगाव जिल्हा सातारा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथील डॉक्टर यांच्या हलगर्जीपणामुळे सब पूजा गौरव जाधव यांचा हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू झाल्याने डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा ह्या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर ही एक खूप मोठी शोकांतिका आहे की गेले एक वर्ष झालं आम्ही बघतोय की वारंवार सरकारी हॉस्पिटलमध्ये असे प्रकार घडत आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसांना आपला प्राण द्यावा लागत आहे. त्यामुळे या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनात अनेक मुद्दे मांडले आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा म्हणजे पोटातील लहान बाळ आणि त्याच्या आईस चुकीच्या पद्धतीने उपचार केल्यामुळे जो मृत्यू झाला त्या डॉक्टरांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच त्याचे लायसन्स जप्त करण्यात यावे व त्याचे साय त्याचे सर्टिफिकेटची चौकशी करण्यात यावी. याचं कारण असं की अनेक बोगस डॉक्टरही मोठ्या प्रमाणात दिसण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. तरी आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर येत्या पंधरा दिवसात सा सातारा जिल्हा महिला अध्यक्ष सुनंदा मोरे यांच्या नेतृत्वात आम्ही सातारा जिल्हाधिकारी कार्यालय यासमोर आंदोलन करण्याचा इशारा या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देत आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आणि जर आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत आणि संबंधित डॉक्टरवरती कारवाई झाली नाही आणि त्याला जर घरी बसवलं नाही तर आम्ही संबंधित जे कोणतंही हॉस्पिटल आहे पिंपोडे येथे त्याला टाळाठोक आंदोलन करण्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर इशारा देत आहोत.